श्री स्वामी समर्थ. आज आपण पितृदोषाबद्दल बोलणार आहोत. तर पितृदोष म्हणजे नेमकी काय, पितृदोष आपल्याला आहे की नाही किंवा त्यावरील सगळे उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पितृदोष असतो का? इथून सुरुवात असते लोकांची. तर हो, पितृदोष असतो. सगळ्यांनाच कमी जास्त प्रमाणात पितृदोष असतो. मग तो बघायचा कसा? तर बघा, आपल्याला आपल्या मागच्या दोन तीन पिढ्या बघावं लागेल, आपली हिस्ट्री काढावी लागेल की आपल्या मागच्या दोन तीन पिढ्यांमध्ये कुणी अपघाती गेलं आहे का, कुणाचा अपमृत्यू झाला आहे का, किंवा कुणी परित्यक्ता झाला आहे, घर सोडून गेला आहे आणि अजूनपर्यंत त्याचा थांगपत्ता नाही, त्याच्या कुठल्याही विधी झालेल्या नाहीत, असं काही झालं आहे का? त्याचप्रमाणे मृत्यू होत असताना खूप पीडा झाली आहे का, सडून पडून मृत्यू झाला आहे का? त्याचप्रमाणे असे भरपूर आपल्याला सांगता येईल की जेणेकरून मृत्यू असा होतो की जेणेकरून इच्छा आपली खूप अतृप्त असते आणि मगच मृत्यू झालेला आहे. कमी वयामध्ये मृत्यू होणे, अपघाती जाणे किंवा आत्महत्या करणे, गळ्याला फास लावून किंवा पाण्यात डुंबून, अशा अनेक प्रकारचे आपण अपघात किंवा अपमृत्यू बघत असतो, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा पितृदोषामध्ये आपल्याला बघायला मिळत असतं. तर ह्या पितृदोषाची लक्षणं मग काय आहे? आपल्याला आपल्या घरील पितृदोष ओळखता येईल का? आपण भरपूर ज्योतिषांकडे जात असतो आणि मग आपल्याला ज्योतिषी सांगतात, जाणकार जर ज्योतिषी असतील तर ते कुंडली पाहून लगेच सांगतात की आपल्याला पितृदोष आहे. एखाद्या मुलाच्या कुंडलीत, मुलीच्या कुंडलीत तुम्हाला विवाह होण्याला जर अडचण येत असेल तर ते सांगतात की तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे, तुम्ही अमुक अमुक सेवा करा म्हणजे फरक पडेल. तर मग कुंडलीमधून सुद्धा पितृदोष आपल्याला बघता येतो. त्याचप्रमाणे आपण आपण स्वतःचं निरीक्षण करून आपलं आयुष्य कसं चाललं आहे या गोष्टींचा विचार करून देखील आपल्याला पितृदोषाचे लक्षण सांगता येईल की आपल्याला पितृदोष आहे की नाही हे आपल्याला स्वतःलाच ओळखता येईल. मग आता ते स्वतः कसं ओळखायचं? जर घरामध्ये आपल्या सतत आजारपण चालू असेल, त्याचप्रमाणे नोकरी लागण्यामध्ये अडचणी येत असतील, सगळ्यात मोठा पितृदोष म्हणजे अपत्य होण्यासाठी अडचणी येत असतात. अपत्य झाले तरी ते जगत नाही किंवा थोडे दिवस जगतात आणि लगेच ते मरण पावत असतात. अशा खूप मोठ्या प्रमाणात जर दोन चार वेळेस गोष्टी झाल्या तर समजून जायचं की आपल्याला पितृदोष आहे. त्याचप्रमाणे आपण जर नोकरी व्यवसाय करत असू, त्याच्यामध्ये आपल्याला घाटा येत असेल, कितीही चांगल्या पगाराची नोकरी असो पण आपल्याला पैसा टिकत नसेल, व्यवसाय सुरू केला, व्यवसायामध्ये सुद्धा आपल्याला बरकत नसेल, कुठे ना कुठे कोणीतरी आपल्याला पैसे बुडवत असेल, अचानक आपली धनहानी होत असेल, त्याचप्रमाणे मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी येत असतील, मुलांच्या विवाहासाठी अडचणी येत असतील, संतती होण्यासाठी अडचणी येत असतील, लग्न जमून जवळजवळ जमायला येतं आणि लगेच मोडून जात असेल, तर अशा गोष्टी आपल्याला घरात बघायला मिळत असतील तर आपण पितृदोष आहे असं नक्की समजून जावं. कधी कधी आपल्याला घरात आपण येतो तर घरात आपल्याला बसावंसं वाटत नाही, खूप अस्वस्थ वाटतं आणि आपल्याला लगेच असं वाटतं की आपण घराच्या बाहेर निघून जावं. तर मग हा सुद्धा देखील पितृदोषाचा एक प्रकार आहे. आपले घरामध्ये सारख्या कटकटी होणं, घरामध्ये एकमेकांचं एकमेकांशी अजिबात नाही पटणं किंवा आपण सारखं एकमेकांवर तोंड ताकत राहणं किंवा पितृ आपल्या स्वप्नात येतात आणि कधीकधी आपल्याकडे अन्न मागतात आणि काहीतरी त्यांची इच्छा असते ते आपल्याला सांगून जातात. या सगळ्या जर गोष्टी तुम्हाला अनुभवायला येत असतील तर तुम्ही समजून जायचं की तुम्हाला पितृदोष आहे. अजून भरपूर आपल्याला याच्यामध्ये सांगता येईल की पितृदोष म्हणजे अजून काय काय होऊ शकतं. भरपूर गोष्टी होऊ शकतात. पितृदोष जर असेल तर आपल्याला सांगता येईल की जुळ जुळे जे जन्माला येतात, जुळे जन्माला आलेली अपत्य देखील पितृदोषाचं एक लक्षण आहे असं ग धर्मग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे जर आपल्याला अचानक खूप चिडचिड, घरामध्ये एखादी व्यक्ती चांगली असताना अचानक तिला झटकामधून येणे, राग येणे किंवा मनोरुग्ण होणे, मानसिक आजार होणे, हे सगळे पितृदोषाचे लक्षण आहे. मग आता आपण पितृदोषाचे लक्षण बघितले, मग आता त्याच्यासाठी आपल्याला काय उपाय करता येईल? तर अगदी सोपे असे आपण उपाय केले पाहिजे. आपण पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने जेवण दिलं पाहिजे. पितृपक्षामध्ये त्यांचा जो पंधरवाडा असतो त्या पंधरवाड्यामध्ये आपण त्यांना जेवू खाऊ घातलं पाहिजे. त्यांच्या तिथीनुसार आपण त्या गोष्टी केल्या पाहिजे. आपण सर्वच आपल्या संस्कृतीनुसार परंपरेनुसार करतच असतो, पण काही ठिकाणी या गोष्टी लोप पावत चाललेल्या आहेत. कुठला पितृदोष कुठलं काय, सो कॉल्ड एज्यु एज्युकेटेड लोक आपले असं म्हणत असतात, पण नाही, शंभर टक्के ज्याला अडचण येते त्याला त्या माहीत असतात. तुम्हाला मी सांगितलं पितृदोष कसा ओळखायचा किंवा का पितृदोष निर्माण होतो. अगोदरच सांगितलं की अपघाती मृत्यू, अपमृत्यू, स्वतः आत्महत्या करणे यासारख्यामुळे पितृदोष निर्माण होत असतो. आणि मग त्याचा त्रास आता तुम्ही म्हणाल आत्मे जे आपल्या घरचे जवळचे असतात, आपली आई गेलेली असेल, वडील गेलेले असतील, पंजोबा असतील, ते आपल्याला का त्रास देतात? तर मरणानंतर ह्या लोकांचा आपल्याशी कुठलाही संबंध राहत नाही. त्यांचं पूर्ण अस्तित्व हे वेगळं असतं. त्यांना त्यात नात्यात वगैरे ते गुंतत नाही. फक्त त्यांना आपल्या ज्या वारस आहे त्याच्याकडून तृप्तता लागत असते आणि ती जर तृप्तता झाली नाही तर ते अशा प्रकारे येनकेन प्रकारे आपल्याला ते त्रास उद्भवतात, उद्भवू शकतात. त्यांच्यामुळे आपल्याला अतृप्त असल्यामुळे आपल्याला तो त्रास होत असतो. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असताना आपण त्याच्यासाठी काही थोडे पर्याय करू शकतो. मग ते पर्याय कोणते? पितृपक्षामध्ये मी तुम्हाला सांगितलं पंधरवाड्यामध्ये आपण त्या गोष्टी त्यांना खायला अन्नदान वगैरे आपण करू शकतो. त्याचप्रमाणे इतर वेळेस आपण अमावस्येचा दिवस हा पितरांचा दिवस असतो, त्या दिवशी सुद्धा आपण तीळ तर्पण, ब्राह्मणांना हिरण्यदान. आता हिरण्यदान म्हणजे काय आहे? हिरण्यदान म्हणजे दर अमावस्येला जर आपण सव्वा पावशेर पेढे, दोन जानवे जोड, एक सुपारी आणि दक्षिणा जर आपण ब्राह्मणाला अर्पण केली तर हिरण्यदा हिरण्यदान म्हणतात त्याला. ते एक पितृदोषावरील हा एक उपाय आहे. ते जर आपण केलं तर आपल्याला पितरांची आपल्या शांतता होत असते. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी तुम्ही पितृतर्पण करू शकतात आणि एखाद्याला जेवण वगैरे देऊ शकतात. सूर्यनारायण अर्घ्य देताना आपण काळे तीळ त्यात टाकून मग पितरांसाठी अर्घ्य देऊ शकतो. आणि अजून तुम्ही काय करू शकता सोपे उपाय, तर आपण दररोज पंचमहायज्ञ जर केले, पंचमहायज्ञ म्हणजे प्रथम आपण गाईला एक घास, पो गावळ्याला घास, त्याचप्रमाणे आपण मुंग्यांना साखर दिली पाहिजे. अतिथी जे आपल्या घरी येतात किंवा जरी कुणी आलं नाही त्या दिवशी तर लहान मुलांना चॉकलेट वगैरे आपण देऊ शकतो. त्याचप्रमाणे अग्नी यज्ञ करू शकतो, म्हणजे अग्नी वर दोन तीन गा गावरान तुपाचा आपण थेंब टाकून त्या गोष्टी अग्नियज्ञ त्याला म्हणतात, ते घरामध्ये करू शकतो. असे पाच प्रकारचे यज्ञ असतात. हे पाच प्रकारचे यज्ञ आपण या पितरांच्या शांततेसाठी करू शकतो. पितृदोषासाठी आपण पिंपळाच्या झाडाला जरी प्रदक्षिणा केली आणि दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला आपण दिवा दाखवला, एक प्रदक्षिणा मारली तर त्या पितृदोष निवारण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याचा उपयोग होईल. त्याचप्रमाणे एक विधी आपल्याला सांगितली जाते ब्राह्मणांकडून, नारायण नागबली. खूपच आपल्याला पितृदोष असेल तर आपण नारायण नागबली हा विधी सुद्धा करू शकतो. काही लोक तर आता बघा, आमचे जे सेवेकरी आहेत दर पाच वर्षांनी नारायण नागबली करतात, कारण त्यांना माहीत असतं आपल्याला ज्या अडचणी येतात त्या त्या पितरांमुळे येत असतात. त्यामुळे नारायण नागबली हा एक विधी जो आहे तो विधी आपण करू शकतो पितरांच्या तृप्ततेसाठी. नारायण नागबली विधी आपण करू शकतो. त्याचप्रमाणे एखाद्याच्या कुंडलीमध्ये मंगळ राहू, मंगळ केतू, राहू शनी, केतू शनी, गुरु राहू, गुरु शनी, गुरु केतू सॉरी गुरु राहू, गुरु केतू असे जर कॉम्बिनेशन किंवा युती आपल्याला बिगायला बघायला मिळत असेल तर तेथे सुद्धा आपल्याला तो दोष आपल्याला बघायला मिळत असतो. आणि मग याची शांतीसुद्धा करणं आपल्याला गरजेचं आहे. त्या सगळ्या शांती आपण म्हणतो ही पितरांची शांती आपण एखादे ब्राह्मण सांगतात की एखाद्या मंदिरामध्ये करायला पाहिजे, तर नाही. गंगेच्या काठी एखाद्या पवित्र ठिकाणी जिथं परमेश्वराचा स्वयंभू असं काहीतरी अस्तित्व आहे अशा ठिकाणीच ही पितरांची शांती केली जाते. उगाच एखाद्या मंदिरात जाऊन शांती करणे हे चुकीचं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वर इथे आपली पितरांची शांती होते, नारायण नागबली विधी होतो. तर आपण त्या विधीचा आपल्याला जर अशा प्रकारचे त्रास असेल तर तो विधी आपण केला तर काही हरकत नाही. आणि आपण म्हणाल की आता आमचे आईवडील जिवंत असताना आम्ही हा विधी करू शकतो का? हो, तर आपण आपले आईवडील असताना सुद्धा हा विधी करू शकतो.
कारण आपण आपली पत्नी जेव्हा असते तेव्हा पत्नीसुद्धा माहेरचा पन्नास टक्के दोष घेऊन आलेली असते आणि आपले पण काही दोष असतात. त्यामुळे आई वडील असो नसो आपण हा विधी करू शकतो. त्यामुळे आपल्याला जर असा पितरांचा त्रास होत असेल, कुणी सांगितलं असेल ब्राह्मणांनी वगैरे, तर आपण या पितरांच्या शांततेसाठी शंभर टक्के आपण पर्याय केला पाहिजे. कारण देवांपेक्षा पितरांचे आशीर्वाद आपली खूप महत्त्वाचे असतात. कारण त्यांच्या ऋणात आपण असतो. त्यांच्या आपल्यावर जे काही ऋण असतात त्या ऋण फेडण्यासाठी आपण ही पितृशांती केली पाहिजे किंवा पितृदोष निवारण करण्यासाठी काही उपाय केले पाहिजे. ते जरूर तुम्ही करा. आणि जर श्रद्धेने केले जाते त्याला श्राद्ध म्हणतात. ज्या लोकांचा विश्वास नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच नाही. श्रद्धेने जर करायचं असेल तर तुम्ही हे पितरांची शांती करू शकता किंवा पितृदोष निवारण करण्याचे उपाय करू शकता. त्यामुळे श्रद्धा ही अतिशय महत्त्वाची आहे. श्रद्धा इति श्राद्ध, श्रद्धेने केलं जाणारं श्राद्ध, म्हणून आपण श्रद्धेने केलं तरच ठीक आहे. ज्यांना याच्यावर विश्वास नाही त्यांनी ह्या गोष्टी करू नये, त्यांच्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ नाही. पण जर खरंच अडचणी असतील आयुष्यातील तर एकदा तरी नारायण नागबली विधी करून बघावा, आपल्याला शंभर टक्के अनुभव येईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर आणि नवीन जर असाल आपल्या चॅनलवर तर अशाच आध्यात्मिक माहिती, अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र देखील मी व्हिडिओ करत असते. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा शुभमुहूर्त आहे सबस्क्राईब करायचा, तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपल्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवा, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या आणि असेच आपल्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.